आलो होते वरती फिरायला, यावं म्हटलं थोडं फिरून. आमच्या गावामध्ये लई मोठा मोठा लय डोंगर आहेत मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले सहा. तर हे पहा मित्रांनो, हे आमचं छोटंसं गाव आहे मित्रांनो. तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. हे आमचं छोटंसं गाव आहे मित्रांनो. सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो आमच्या गावाचं, आपण पाहू शकता. हे आज मित्रांनो पावसाने हाजरी नाही लावली आज. काल चांगलाच पाऊस झाला मित्रांनो आमच्या गावामध्ये. तर मित्रांनो, काल काय व्हिडिओ का टाकला नाही मित्रांनो, काय अडचणीमुळं काय व्हिडिओ काल का सोडला नाही मित्रांनो. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करीन मित्रांनो. असंच कायमचं सपोर्ट राहून द्या मित्रांनो. तर मित्रांनो, मी एक ऊसतोड कामगार आहे मित्रांनो. आम्हाला शेती वगैरे काय नाही आहे. तुमचं असंच कायमचं सपोर्ट राहून द्या मित्रांनो. हे आमच्या गावाचं शिवार आहे मित्रांनो. सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो. हिरवगार डोंगर झालं आहे मित्रांनो. यंदा पाऊस पण चांगला झाला आहे मित्रांनो. कसा हिरवगार असं वातावरण आहे मित्रांनो. तर इथून पुढे मित्रांनो चांगले चांगले व्हिडिओ ब देण्याचा प्रयत्न करीन मित्रांनो. हे आमच्या गावामध्ये नवीन रस्ता झाला मित्रांनो. काल काय व्हिडिओ टाकला नाही काय अडचणीमुळे. इथून पुढं रोज व्हिडिओ टाकून टाकत राहीन मित्रांनो मी. तर भेटूया मित्रांनो उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. तर हे तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, झूम करून दाखवतो तुम्हाला. हे आमच्या गावाचं एक छोटंसं तळं आहे. आज गेलतो मित्रांनो मी उडीद काढायला. आमचं उडीद आलं आहे काढायला. तर उ उद्या उडीदाचा व्हिडिओ दाखवीन मित्रांनो. आज काय बनवलं नाही व्हिडिओ.